एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला जागतिक ध्यान दिवस होता. संयुक्त राष्ट्र महासभेने ध्यान आणि त्यांचे फायदे याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस घोषित केला होता. हा दिवस आधुनिक जीवनशैलीतील ध्यानाचे महत्त्व आणि त्यांचे मुळे प्राचीन ज्ञानात आहे हे ओळखतो.
आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला जागतिक ध्यान दिवस आहे. संयुक्त राष्ट्र महासभेने ध्यान आणि त्याचे फायदे याबद्दल जनजागृती वाढवण्यासाठी हा दिवस घोषित केला. हा दिवस आधुनिक जीवनशैलीतील ध्यानाचे महत्त्व आणि त्याची मूळ प्राचीन ज्ञानात ओळख आहे. यू एन जी एची जागृ जागतिक ध्यान दिनाची घोषणा भारताने सहप्रायोजित केली होती आणि लिक्टेन्स्टीनने त्याची ओळख करून दिली होती. ही घोषणा अशी अशा वेळी करण्यात आली जेव्हा जग संघर्ष आणि तणाव अनुभवत आहे आणि यू एन जी एने यावर जोर दिला की ध्यानामुळे लोकांना आंतरिक शांती आणि परिवर्तन प्राप्त होण्यास मदत होते. या प्रसंगी सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक यांनी ध्यानधारणा केली. कार्यक्रमाचे संचालन तेजस्विनी देसले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीरितेसाठी सर्व शिक्षकांचा सहभाग होता.